नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाईव्ह कार्यक्रमामध्ये सांगितले की शेतकऱ्यांना दोन हजार रुपयाचा सोळा हप्ता म्हणजे पी एम किसान योजनेचा सोळा हप्ता कधी मिळणार, कोणत्या दिवशी मिळणार याबद्दल रा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका कार्यक्रमामध्ये डाय सांगितले मित्रांनो. याबद्दल डायरेक्ट आपण माहिती बघूया, पण त्याच्या अगोदर तुम्ही या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाईव्ह भाषणामध्ये असे सांगितले की आताच काही दिवसापूर्वी शेतकऱ्यांना आपण पंधरावा हप्ता दिला मित्रांनो, पण आता शेतकऱ्यांना सोळा हप्त्याची वाट बघत आहे. तुम्ही सुद्धा सोळा हप्त्याची वाट वाट बघत असणार मित्रांनो. तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, सोळा हप्ता लवकरच वाटप होणार मित्रांनो. यासाठी शासनाने एक एक लाख हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली मित्रांनो केंद्र शासनाने. आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोळा हप्ता सव्वीस जानेवारी रोजी वाटप होणार असल्याची माहिती पंतप्रधान यांनी दिली मित्रांनो. यासोबतच लवकरच शेतकऱ्यांना वाढीव हप्ता सुद्धा लवकर मिळणार मित्रांनो. एका वर्षामध्ये तीनदा हप्ते मिळत होते, एका आता एका वर्षामध्ये चारदा हप्ते मिळणार मित्रांनो. यासाठी केंद्र शासनाने मोठे पाऊल उचलले मित्रांनो.